माझी भूमिका जे माझ्या पोटात असत तेच माझ्या पोटात असत मी ह्या अगोदर सुद्धा कधी कुठलाही विषय असतो जे योग्य आहे त्याला योग्य म्हणत असतो कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरलो घाबरत गा, आणि वस्तुस्थिती जर म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतो त्याच्यात काय कोण काय म्हणल म्हणजे पण माझी प्रकृती बरी नव्हती आता ह्या अगोदरच्या प्रत्येकाला मी ऍडमिट होतो म्हणून मी गेलो जाऊ शकलो परवा दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना ज्या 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 वेळेस कुठलाही असू हे मराठा आरक्षणाचा विषय असू दे नाही तर कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहिती आहे नेहमी धावून जातच आणि निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा आणि बाकीचे जे काय ते एक इंग्लिश मध्ये एक म्हणजे जाऊन दे जास्त तपशील जाण्यापेक्षा शासनाने ह्या आंदोलन करणार जे आंदोलन करतात त्यांची जी जे काय प्रमुख आहेत त्यांची जी चर्चा करावी आणि लवकरच लवकर त्यातनं मार्ग काढावा तुम्ही माझी प्रामाणिकपणे तुमच्या सगळे मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी की जे आंदोलन करते आहेत त्यांचे जे काय बाकीचे जे काय टीम आहे त्यांच्या लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडका कसा काढता येईल ते कसं बसवता येत आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल की प्रत्येकाची अपेक्षा आहेच ते झालं पाहिजे नाही माझं सांगणं असणार लोकर, की तरी शेवटी त्या लवकरात लवकर शासनाबरोबर बसून मार्ग काढावा त्यांनी तब्येतीची काळजी घ्यावी कारण की त्याच्यावर त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या त्यांचं कुटुंब अवलंबून आहे त्याचबरोबर इतर जे इथं उपासनाला बसलेले लोक आहेत त्यांचे पण कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आणि शासनाने लवकरच लवकर त्यांच्या बोलून त्यांची त्यांचे जे काय कमिटी असेल जी लवकर लवकरच मार्ग काढावा आणि ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या त्यांनी त्यांना पुरव